पैठण तहसील कार्यालयामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून ठाण मांडून बसलेले कोतवालाने कार्यालयाचे सूत्र हाती घेतल्याने संबंधित व्यक्तींना काढण्यात आलेल्या नोटीस किंवा दंडात्मक कारवाई संदर्भात पत्रामागे हातमिळवणी करत मोठी आर्थिक तडजोड करत संबंधित व्यक्तींना हजर राहण्याबाबत काढलेल्या प्रशासनाच्या पत्रास केराची टोपली दाखवत असल्याचा गंभीर प्रकार घडत असल्याची चर्चा तहसील कार्यालयाच्या परिसरात सुरू आहे. पैठण तहसील कार्यालयामध्ये संबंधित कोतवालाने धुमाकूळ घातला आहे. मी तहसीलदार यांचा लाडका असून कोणाला नोटीस केव्हा द्यायची हे मी ठरवतो, काय तक्रार करायची ते करा, असा गुरमीत तक्रारदार व्यक्तींना सांगत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून तहसील कार्यालयामधील तक्रारदार नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी संबंधित व्यक्तींना काढलेले पत्र नोटीस दाखवत आर्थिक तडजोड करून तहसीलदारांचा पत्र खिशात घालून फिरत आहे. या कोतवालास तात्काळ चौकशी करून तहसील कार्यालयामधून कार्यमुक्त करण्याची मागणी जनतेमधून केली जात आहे. याबाबत तहसीलदार सारंग चव्हाण काय निर्णय घेतात याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.